आषाढ अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्या अगदी जवळ आलेली आहे आणि नॉनव्हेज प्रेमींसाठी परफेक्ट अशी मालवणी कोंबडी वड्यांची भाजणी दाखवते.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आज आपण करणार आहोत अस्सल मालवणी पद्धतीची कोंबडी वड्याची भाजणी. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे ते सांगून देते. तांदूळ घ्यायचेत आपल्याला वजनी प्रमाणात अर्धा किलो म्हणजेच पाच वाटी घ्यायचेत. चणा डाळ घेतली शंभर ग्रॅम, साबुदाणा पन्नास ग्रॅम घेतला आहे, उडीद डाळ घेतलेली प शंभर ग्रॅम, पोहे पन्नास ग्रॅम घेतलेत, गहू घेतले शंभर ग्रॅम, धने साधारण तीस ते चाळीस ग्रॅम घ्यायचेत, बडीशेप वीस ग्रॅम घेतलेली आहे, जिरं साधारण दहा ते पंधरा ग्रॅम घेऊ शकता आणि मेथीदाणे अगदी अर्धा ते पाऊण चमचा घ्यायचा आहे. तर बघा, व ज्वारी माझी दाखवायची राहून गेली होती, तर त्यासाठी ज्वारी पण घेतलेली आहे शंभर ग्रॅम. सगळ्या भाजणीचं प्रमाण हे बरोबर एक किलोचं इतकं प्रमाण होतं. तर आता तांदूळ ना माझ्याकडे घरी जुना तांदूळ नव्हता अजिबात, पण रेशनचा वगैरे तांदूळ, तर बासमतीचा तुकडा जो होता तोच तांदूळ मी वापरला आहे आणि परफेक्ट अशी त्याची भाजणी ही तयार झालेली आहे. म्हणजे असं म्हणतात की जुना तांदूळ वापरावा, पण बासमतीच्या तुकड्याने पण विशेष असा मला त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पडलेला आहे. तर नॉर्मली तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, त्याने विशेष भाजणीला काही फरक पडत नाही. आणि ह्याच भाजणीचा वापर करून तुम्ही मुलांना थालीपीठ वगैरेही देऊ शकता. तर बघा, तांदूळाचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे लालसर नाही झाला आहे, फक्त त्याच्यावर व्हाईट व्हाईट असं जास्तीचं जरासं झालेलं आहे आवरण त्याचं प तांदळाचं. अशा पद्धतीचा तांदूळ झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. इकडे एक परात घ्यायची आहे, परातीमध्ये सगळं साहित्य व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. तर आता चणा डाळ घेतलेली आपण शंभर ग्रॅम. वाटी प्रमाण जर घ्यायचं असेल तर पाच वाट्या आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. ज्या शंभर ग्रॅमच्या साधारण वजनाच्या तुमच्या घरात एखादं भांडं किंवा एखादी वाटी असते त्या प्रमाणानुसार. आणि शंभर ग्रॅम चणा डाळ म्हणजेच एक वाटी चणा डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी गहू आणि एक वाटी ज्वारी अशी पद्धतीने घ्यायचे. तर बघा, आता चणा डाळ भाजून झाली व्यवस्थित आपली, उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. एक एक जिन्नस सगळे भाजून आपल्याला परातीमध्ये ॲड करत जायचे. बघा, उडीद डाळ पण आपली गवाळ गवाळ अशी भाजायची, खूप जास्त असं काहीच नाही भाजायचं आणि एकदम फास्ट गॅस नाही करायचा आहे. गहू भाजून घ्यायचे. तर आता काय होतं, बऱ्यापैकी आता ही भाजणी न करताही कोंबडी वडे केले जातात, परंतु उडीद डाळ आणि साबुदाण्याच्या पिठाचं आपल्याकडे घरामध्ये ते पीठ त्याचं अवेलेबल नसतं. त्यासाठी काय करायचं आहे, आपण या पद्धतीची जर भाजणी केली तर खूप खमंग आणि रुचकर अशी ती भाजणी होणार आहे. तर बघा गहू भाजून घेतले, ज्वारी टाकली. ज्वारी पण नॉर्मल भाजायची नाही तर त्याच्या लाया होऊ शकतात, म्हणून अगदी नॉर्मल भाजून घ्यायची. साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं प्रमाण जे आहे ते पन्नास ग्रॅम प्रमाण आहे. आणि अगदी मालवणी शेजार होता आम्हाला खूप वर्षापूर्वी, साधारण आठ दहा वर्षापूर्वी, तेव्हाच मी ही रेसिपी शिकलेली आहे आणि अगदी परफेक्शननी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली. तुम्ही नक्की ही भाजणी ट्राय करा. अजून आठ ते पंधरा दिवस जवळजवळ आहेत गटारी अमावस्येला, तोपर्यंत तुमची भाजणी व्यवस्थित होऊन तुम्ही कोंबडी वड्यासोबत चिकनसोबत हे कोंबडी वडे बनवू शकता ह्या भाजणीचे. तर बघा आता सगळ्या जिन्नस जवळजवळ भाजत आलेले आहेत आपल्याला. आपल्या धने टाकलेले आहेत, धने पण व्यवस्थित खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचे.
आणि ह्या सगळ्या वस्तू घरात अवेलेबल असतात.
तर ह्या वस्तू धना जिरा पावडर तुम्ही करताना पण टाकू शकता, पण भाजणीमध्ये खूप छान त्यांचा सुवास सुटतो सगळा. आणि आपल्याला करताना फक्त मीठ आणि पाणी, हळद याचाच वापर करून करू शकतो, म्हणून ह्या सगळ्या वस्तू एकत्र आपण ॲड करायच्या. तर आता पोहे राहिले होते भाजायचे, ते पोहे पण थोडेसे भाजून घेतले असे, थोडंसं त्याला क्रिस्पीनेस आला की काढून घ्यायचे. आणि बडीशेप, जिरं आणि मेथीदाणे जे घेतले होते त्या तिन्ही वस्तू मी एकत्र टाकल्यात. आता पाच ते सहा लवंगा टाकल्यात आणि पाच ते सहा मिऱ्या. आवडीनुसार तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. खूप जास्त तिखटपणा याला यायला नाही पाहिजे, फक्त फ्लेवरसाठी आपल्याला टाकायच्यात, कारण ऑलरेडी जे चिकन वगैरे आपण करणार असतो ते झणझणीत असं झालेलं असतं. हे कोंबडी वडे लहान मुलं अगदी आवडीने खातात पुरीसारखे. व्हेजिटेरियन लोकंसुद्धा बटाट्याच्या भाजीसोबत वगैरे खूप छान पद्धतीने खाऊ शकतात, त्यामुळे अवश्य ही भाजणी तयार करा. तर बघा आता ही अशी थोडंसं व्यवस्थित सगळं एकत्र हलवून घ्यायचं, कारण आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायचं असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरी मिक्सरवर पण हे दळून घेऊ शकता किंवा घरघंटीला पण देऊ शकता. नॉर्मल आपलं जे पीठ असतं भाकरीचं त्या पद्धतीने दळायला सांगायचं. आणि अशा पद्धतीने माझी ही अस्सल मालवणी पद्धतीची कोंबडी वड्याची भाजणी तयार झालेली आहे. तर त्याचं मी पीठ पण दळून आणलेलं आहे. खूप असा खमंग असा वास सुटला होता पिठाचा.
लवकरच कोंबडी वडे आणि मालवणी चिकनची रेसिपी चॅनेलवर येणार आहे, तर ती पण रेसिपी नक्की बघा. आणि ही भाजणीची रेसिपी कशी वाटली आहे ती कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा. Thank you.